5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
सन्माननीय व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे व माझे गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला शिक्षक दिनाविषयी काही शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल ही नम्रतेची विनंती. संपूर्ण भारतामध्ये आजचा दिवस हा विद्यार्थी आपल्या गुरूंचा सन्मान करण्यासाठी साजरा करतात. विद्यार्थी आजच्या दिवशी शिक्षकांचे हारतुरे देऊन सन्मान करतात. तसेच शिक्षक म्हणजे समाजाचा पाठीचा कणा होय. विद्यार्थ्याचे चरित्र निर्माण करून त्याला देशाचे एक आधारस्तंभ बनवण्याचे काम, आदर्श बनवण्याचे काम हे शिक्षक करतात. सर्व व्यवसायामध्ये शिक्षकांचा व्यवसाय हा एक जबाबदारीचा व्यवसाय आहे, कारण यामध्ये खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडण्याचे कार्य त्यांच्या हातामध्ये असते. आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थी म्हणजे मातीचा गोळा होय आणि या मातीच्या गोळ्याला योग्य आकार देण्याचे काम सर्व शिक्षकांना करावे लागते. एक शिक्षक हजारो पिढ्या घडवत असतो आणि या घडवलेल्या पिढ्या हे भारताचे आधारस्तंभ आहेत. एक सुजाण नागरिक बनवण्याचे काम शिक्षक करत असतात. शिक्षकांचा महिमा खूप मोठा आहे. शिक्षकांना अतिउच्च स्थान दिलेले आहे. आपल्या संस्कृतीमध्ये शिक्षकांना आईवडिलांपेक्षाही उच्च स्थान दिले जाते, कारण प्रत्येकाला शिक्षकाला ज्याप्रमाणे आईवडिलांना असे वाटते की आपला मुलगा मोठा झाला पाहिजे, तसेच प्रत्येक गुरुजींना शिक्षकांना वाटते की विद्यार्थी मोठा झाला पाहिजे, आपल्या मुलाला मोठी नोकरी लागली पाहिजे. त्याचप्रमाणे शिक्षकांना देखील तीच भावना असते की आपला विद्यार्थी हा मोठा झाला पाहिजे, आपला विद्यार्थी हा आपल्यापेक्षाही मोठा झाला पाहिजे. ही भावना फक्त शिक्षकामध्ये असते. त्यामुळे शिक्षकांच्या कार्याकडे दुर्लक्ष न करता आपण नेहमी शिक्षकांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे व शिक्षकांना नेहमी प्रेम दिले पाहिजे, आपुलकी दिली पाहिजे. एवढे बोलून मित्रांनो मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे सोपे सोपे शालेय भाषणे असतील, निबंध असतील, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच सामान्य ज्ञानचे सुद्धा प्रश्न पाहू शकता.